थोडंसं थांबवते. राजकीय विश्लेषक पवन डहाट आपल्यासोबत आहेत. पवनजी, इथे आता आकडे जर आपण पाहिले, nda 110 आणि महागठबंधन 124, म्हणजे एक 14 एक जागांचा फरक या ठिकाणी पाहायला मिळतो, म्हणजे काटेकी टक्कर आपण म्हणू शकतो.
अवस्था.
काय चित्र असेल पुढे, काय वाटतं?
नक्कीच. हे बघा, जर ग्राउंडवर तुम्ही बिहारमध्ये आम्हाला फिरताना लक्षात येत होतं की मॅसिव्ह अँटी इन्कम्बन्सी होती nitish kumar विरुद्ध आणि शेवटच्या काही महिन्यांमध्ये, मागच्या 2 महिन्यात ती अँटी इन्कम्बन्सी रागामध्ये कन्वर्ट झाली होती. नुसती अँटी इन्कम्बन्सी नव्हती, राग होता लोकांमुळे. त्यामुळे जर तो राग आपण जर ध्यानात घेतला तर महागठबंधन तर मी म्हणेल 150 सीट्स त्यांनाही जिंकायला पाहिजे. इथे बीजेपी ज्या पद्धतीने आता एक कन्व्हिनियंट पोझिशन घेत आहे, 115 जागा लढलेत आणि ते 65वर पुढे आहेत. It is a setback to BJP also. म्हणजे ही निवडणूक कुठेतरी तेजस्वी वर्सेस मोदी असंच झालं. nitish kumar खूप डेस्परेट झाले होते, ते साईडलाईन झाले होते शेवटच्या वेळी. आणि भाजपाचे प्रवक्ते बोलले की tejaswi yadav आणि RJDचं जे इमर्जन्स होते कुठेतरी जातीचं याच्या मागे आहे. नुसतं जातीचं नाही आहे, बिहारचं राजकारण जरी जातीवर बेस असलं तरी भारतीय जनता पार्टीचं पूर्ण राजकारण बिहारमधलं आणि त्यांचा बेस हा सवर्ण जातीवर असतो, तुम्ही बघितलं तर. आणि ही निवडणूक मोदींना पुढे ठेवून, म्हणजे तुम्ही जर बघितलं तर मॅनिफेस्टो रिलीजच्या वेळी सुद्धा nitish kumar नव्हते, त्यांच्या पोस्टरवर सुद्धा बीजेपीच्या nitish kumar हे मिसिंग होते.
बरोबर
आणि जर आपण जातीचा जर रिलेट केलं, जातीला जर इलेक्शन रिझल्ट सोबत 2010मध्ये lalu prasad हरले होते, 2019च्या निवडणुकीत, 2014च्या लोकसभा निवडणुकीत rjd हरली होती.
बरोबर,
त्यावेळी जर जात एवढी कन्सॉलिडेट झाली असती बिहारमध्ये, त्या पद्धतीचा रिझल्ट आला नसता. मला वाटतं बीजेपी कुठेतरी कन्व्हिनियंट पोझिशन घेत आहे. जेवढा नितीश कुमारांचा हा लॉस आहे, डॅमेज आहे, तेवढंच हा बीजेपीचाही नुकसान या बिहारमध्ये या निवडणुकीमध्ये दिसतंय आपल्याला.
बरं, नक्कीच नक्कीच. प्रवीणजींकडे हा प्रश्न.